रायगड त्र्यंबकेश्वर कोकण वैष्णव आखाडा पायी दिंडी सोहळ्याला प्रारंभ. त्र्यंबकेश्वर येथे एकादशीच्या निमित्ताने लाखो भाविक प्रदक्षिणा घालतात. या पवित्र भूमीला 19 वर्ष कृष्णा लांबे महाराज आध्यात्मिक शिक्षण संस्थेच्या माध्यमातून सोमवारी सकाळी वाकरूळ येथील संत ज्ञानेश्वराच्या मंदिरात पूजा करून पायी दिंडीला सुरुवात करण्यात आली. सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास सावरोली येथे आगमन होताच पाटील कुटुंबातील गोटीराम पाटील, त्रिवेंद्र पाटील यांच्या माध्यमातून दिंडीचे स्वागत करून वारकऱ्यांना अल्पोपहार करून कर्जतकडे या दिंडीचे मार्गक्रमण झाले. लांबे महाराज आध्यात्मिक शिक्षण संस्थेच्या माध्यमातून 19 वर्षाची परंपरा राखत रायगड जिल्ह्यातून हा एकमेव पायी दिंडी सोहळा साजरा होत असतो.
आपल्या कोकण वैष्णव आखाडा कोकण प्रांतातून, म्हणजे आपल्या रायगड जिल्ह्यातून एकमेव दिंडी आहे. त्र्यंबकेश्वर पायी दिंडी सोहळा गुरुवारी लांबे महाराज आध्यात्मिक मार्गदर्शन शिक्षण संस्थेच्या वतीनं हा गेली 19वं वर्ष आहे. हे 19 वर्ष सातत्याने ही दिंडी सोहळा चालतो आहे. हे वाकरूळ संत ज्ञानेश्वर महाराज मंदिर जे आहे तिथून ही दिंडी निघते पेणमधून, ते खोपोली मार्गे म्हसा, मुरबाड, शहापूर करत घोटी मार्गे त्र्यंबकेश्वरला पोचते पायी दिंडी सोहळ्याला. आपल्या रायगडमधून ह्या दिंड्या नाही आहेत. बाकी ठाणे जिल्हा, मुंबई इथून भरपूर दिंड्या आहेत.
ही पायी दिंडी खालापूर खोपोली मार्गे कर्जत मुरबाडवरून त्र्यंबकेश्वरला 16 दिवसांच्या पायी प्रवासानंतर 24 जानेवारीला पोहोचणार आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.